नमस्कार मित्रांनो, आज आपण जगभरातील दहा सर्वात सुंदर पक्ष्यांची सफर करणार आहोत. निसर्गाने या पक्ष्यांना इतकं मोहक आणि रंगीबेरंगी बनवलं आहे की त्यांचं सौंदर्य पाहून आपलं मन हरकून जातं. चला तर मग जाणून घेऊया या अद्भुत पक्ष्यांविषयी. पॅराडाईज बर्ड या पक्षाला निसर्गाने जणू काही खासगीरित्याने सजवलं आहे. त्याचे रंगीबेरंगी पंख आणि अनोखी उडण्याची शैली, त्यामुळे तो नृत्य करत असल्यासारखा वाटतो. हे पक्षी पापुआ न्यू गिनीच्या जंगलांमध्ये आढळतात. पेकॉक म्हणजेच मोर. भारताचा राष्ट्रीय पक्षी म्हणून मोर याचा उल्लेख केला जातो. आपल्या भव्य आणि रंगबिरंगी पिसाऱ्यामुळे हा पक्षी अतिशय प्रसिद्ध आहे. पावसाळ्यात मोराच्या पिसाऱ्याचा नृत्य पाहणे म्हणजेच निसर्गाचं एक सुंदर दर्शन अनुभवण्यासारखं आहे. स्कारलेट मॅका अमेझॉनच्या घनदाट जंगलामध्ये आढळणारा हा पक्षी असून त्याच्या तांबड्या, पिवळ्या आणि निळ्या रंगाच्या संयोजनामुळे हा पक्षी ओळखला जातो. त्याचं तांबडं आणि तेजस्वी रंगाचं सौंदर्य हे नेत्रदीपक असतं. फ्लेमिंगो पाण्याजवळील उंच गुलाबी रंगाचे हे पक्षी त्यांच्या आकर्षक उंची आणि कमनीय सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहेत. हे पक्षी साधारणपणे एकत्रित थव्याने उभे राहतात, ज्यामुळे ते आणखीच मोहक दिसतात. मंदारिन डक या बदकाच्या रंगाचे मिश्रण म्हणजेच निसर्गाची एक सुंदर कलाकृतीच आहे. त्याच्या अंगावर विविध रंगाच्या सुंदर रचना असतात, ज्या त्याला विशेष बनवतात. मंदारिन डक चीन आणि जपानमध्ये पाहायला मिळतात. केटल मटमळ तोंडावर लांब आणि रंगबिरंगी चोच असलेला हा पक्षी मध्य आणि दक्षिण अमेरिकेतील जंगलांमध्ये पाहायला मिळतो. त्याची चोच इतकी रंगीत असते की जणू काही निसर्गाने त्यावर रंगांचे उधळण केले आहे. हायसिंथ मॅका निळ्या रंगात रंगलेला हा मोठा पोपट दक्षिण अमेरिकेतील जंगलात आढळून येतो. त्याचे निळे पंख आणि पिवळ्या रंगाचे डोळे अतिशय आकर्षक असतात. अटलांटिक पॅफिन हे छोटेसे आणि गोंडस पक्षी त्यांच्या रंगीबेरंगी चोचीमुळे आणि हसतमुख चेहऱ्यामुळे लोकांना खूप आवडतात. हे साधारण उत्तर अटलांटिक महासागरातील बेटांवर आढळून येतात. गोल्डन फेझंट म्हणजेच सोनेरी रंगाच्या पिसांनी सजलेला पक्षी. त्याच्या डोक्यावरून अंगावर सोनेरी आणि लाल रंगाची छटा असते, ज्यामुळे तो अतिशय खास दिसून येतो. तो साधारणपणे चीनमध्ये आढळतो. इंडियन रोलर म्हणजेच नीलगाय. भारतात आढळणारा हा निळ्या रंगाचा पक्षी त्याच्या भव्य उडण्याच्या शैलीसाठी प्रसिद्ध आहे. त्याचे चमकदार निळे पंख उडताना सूर्यप्रकाशात लखलखून येतात आणि अतिशय सुंदर दिसतात. तर हे होते जगातील दहा सर्वात सुंदर पक्षी, ज्यांचे सौंदर्य पाहून मन मोहून जातं. निसर्गाने दिलेले हे रंगांचं वैविध्य आपल्याला शिकवून जातं की प्रत्येक गोष्टीत सौंदर्य असतं, फक्त ते पाहता यायला हवं. अशाच निसर्गातील चमत्कारांबद्दल जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेलचे चिन्ह दाबा, जेणेकरून अशाच नवनवीन पक्ष्यांबद्दलची माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.